धान्य टाकलेलं चिमण्या खाताय तिकडं.
टाकली की दादाने.
इकडं बसले छकुली. काय म्हणते छकुली?
बरं आहे, खुशी आहे सगळे.
बरे आहे ना सगळेजण?
आई तुम्ही बरं का?
काय झालं जुली? काय झालं बायला माझ्या?
हा ना, कसं करते
काय झालंय? काय होतंय? काय होतंय?
आई बोलतच
काय सांगायचंय तुला मला?
हा ना.
हा, पण सांगता येत नाहीये. थांब तुला घेते. हा हा बर बर. काय गळ्यात पडायचं तिला?
लागा ना थोडी.
काय झालं बायला? काय झालं सोन्याला? काय झालं? काय झालं बाय?
कुठे नका पोरा मागे.
नाही नाही नाही. बघा ते तिचं चाललंय काहीतरी, तिला सोडूनच टाकते आता. ती तिची जागा शोधल. हो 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 हो, मी सोडते. थांब थांब, मी सोडते. तुझी तू जागा शोध आता. गेली पळून कुठंतरी गार वगैरे करते तिच्या तिने करल काहीतरी, पण तिला सोडायला पाहिजे होतं. भंडारी इकडे बसलेत पेपर वाचत. काय चाललंय? झाला का नाश्ता वगैरे? झाला? चाललो का थोडस? किती चक्रा मारल्या? चार. एक चक्कर राहिली की मग कधी मारायची? संध्याकाळी. हम्म. आता वाटतं हिला सोडा वाटते, पण ही सोडलं ना हिला आगावे, हिला आगावे. काय ते जुली तसं फिरायला लागले. आणि हे बाळ दा फिरायला लागली जुली तिकडं. आणि हे बाळ आणि बाळाचा भाऊ. हा हा कार्तिक, ए कार्तिक, इकडे इकडे इकडे. काय म्हणतय? आईनी काजळ लावले आता. आपण वरती जाऊया. आणि ताई बघा कशी गाणे म्हणतायत वरती. आपण वरती जाऊया.
तुझे यावरती भाव आगळे डोळ्यात, आस गुंतली नियतीचे रे, तुझ्या माझ्या भेटीत. कुठं पळू मी, कशी पळू मी, गेले रे हरवूनी हरवूनी. सख्या रे सख्या रे सख्या रे घायल मी हरी, सख्या रे घायल मी हरी.
कुंभार मॅडम काय करतायत?
धुणत होते.
तू का नाही घेतलं कुणाला हाताखाली?
हे दोन आता पावडर आणली आजीकडून, जुनं बेडशीटा घातलं सगळ्या भिजायला.
पण तू का नाही घेतलं हाताखाली कुणाला?
आता इथं कुठं करता येत नाही, बाईक नाणी पडती, धुता नाही येत, साबण नाही लावते, मग बाळ धुतलं जुनं. आताच घातलं भिजायला,
हे असं आहे, हे सगळं असं कुंभारला कामं लावतात आणि कुण्या पण टायमाला झोपतात.
पहिले जुनं धुतलं सगळं बेडशीटा बांधायला इथून स्वतःच्या बांधायला कोणाच्या नाही
हाय ना मृदुला आजी, का बरं झोपले होते?
हो. नाही, जरा हे लागलं.
नाही मग हे किती वाजलेत आता?
नाही बघितले नाही.
टाइम किती झालाय?
काही सव्वा आठ साडेआठ झाले असतील.
हा, मग चहा पिला, एक एक बिस्किट पुडा खाल्ला आणि झोपून गेल्या.
नाही नाही, काढत होती मी.
हा, तुम्ही काढत होत्या ना. फक्त तुझं बेडशीट कसं हातरले, चल दाखव मला, चल मला दाखव. तू हातरले ना? कुठलाही टाइम नाहीये, टेबल नाहीये, पुस्तक घ्यावं. किती पुस्तक आहेत आणि ताई आपल्याकडे?
हो आहे आहे.
कुठल्याही टायमाला झोपायचं. हा
नाही नाही झोपत, नाही झोपत, जराच आहे हिला.
आणि मीच वर पुस्तक आहे तिथे.
हा, हे कोणी हातरलं हे असं? हे कोणी हातरलं हे असं? हे असं हातरतात का कुंभार?
काय
हे बेडशीट असं हातरतात का?
नाही, ते दुसरं होतं ते म्हणलं नीट आतर स्वच्छ सपाट आतर तिच्या तसं आतर.
आता ते बी आपणच करायचं का?
मग ते आपल्याला कोण घेतलं बेडशीट, तिथं धुवायला आहे म्हटलं निर्बाळ घालते भिजायला.
लगेच आठ नऊ वाजले तरी चहा बिस्किट सगळं खाणार, नाश्ता, लगेच झोपून जाणार. त्याला टाइम नाही, टेबल नाही, दिवसभर झोपायचं.
नाही झोपत नाही मी, दुपारची पण झोपत नाही.
आता कोण झोपलं होतं?
जरा हे
आणि खरंच तू दुपारी झोपत नाही? बघ काय म्हणतात, दुपारी मी झोपत नाही म्हण.
नाही झोपलं असं कुठे झालं का? काल झोपल्या का नाही तुम्ही?
हा,
काल ताईनी पाठवलं तरी आम्ही जागेच होतो आणि खाली परत गेलो.
जागेच होता. अहो झोपल्याशिवाय राहतं का? एक दुखला काय नाही घेतात ना तुम्ही. नाही म्हणा नाही, झोपलं म्हणायचं, खोटं बोलायचं नाही. झोपलं म्हटलं म्हणजे माणसाचं समाधान वाटते. अजिबातच तुम्ही खोटं बोलतच
झोपतात, रोज झोपतात न चुकता.
झोपतात आणि या पटाच्या पटात धोका उडवतात म्हटलं काय करायचं माणसाने अजिबात ऐकतच नाही. आणि दाजी झोपती, ही झोपती, आजी झोपती, सगळे झोपतात. मांदा मावशी, त्या अक्का, अं, चकुली, सुशा मावशी, भंडारी, राक्षसा सगळे झोपतात. नाही म्हणत नाही, सगळे झोपतात.
जेव जेवलं की. आणि तू बाहेर जागी असते फक्त.
मी बाहेर माझ्या जागी असते नाही, आपलं झोप म्हटलं झोप येत नाही, आपलं उठून बाहेर जायचं.
चला तर कुंभारचं काम झालेलं असेल.
का काम असतं आपल्याला ध्यान द्यावं लागतं. कोणी येत आवटीत कुत्रे भुकात्यात, नको का करायला, करावंच लागतं. अहो का मी तुमच्या पाठीशी करणारच नाही, नाही म्हणणार नाही मॅडम, मी करणार.
तुम्हाला नाही म्हणणार शब्दात तुम्ही हाक मारत मी आहेत नाही म्हणतच नाही. कोणी का हाक मारणार? मॅडमनी बोलावलं म्हटलं म्हटलं टायमाला उतरणार, मागे नाही सरणार, बरोबर उतरणार काम कराय.
पण मला वाईट वाटतं ना ग कुंभार.
करू नाही करू तुम्ही सपजून घेता, मग उतरायला पाहिजे कामाला आपलं.
रडू नको, रडू नको,
रडत नाही कामाला उतराय पाहिजे,
रडू नको.
रडत नाही कामाला उतराय पाहिजे का नको? हाक मारलं तर आपण तुम्ही नाही नाही ऐकल्यावर केलं बोलतात का नाही? नाही ऐकल्यावर करायचंच नाही. येऊ नाही येऊ आपण शब्दात उतरायला पाहिजे. काम नका काय ना आले मी मॅडम म्हटलं माणसाला समाधान वाटत तशी वाटते का समाधान? मग असं काम केलं तर माणसाला नावाज जाते, तसं कोणी नावाज जात नाही. आजकाल काम प्यारे तर दुनिया प्यारी, काम नाही केलं तर कोणी ऐकतं घालीन अशी तर आहे. जागती जागे काम केलं करू नाही करू हाका मारलं माणसाने शब्दात खाली उतरा. काय मॅडम काम म्हटलं तर आपण करतो आणि नाही आलं तर मॅडम मला काही येत नाही तुम्ही शिकवा. म्हणजे आज तुम्ही शिकवतात ना, नाही म्हणता का तुम्ही? नाही म्हणणार का शिकवाय?
नाही,
मग यांना कळत नाही, नुसतं गाढवपणा करतात. यांना कळत नाही दोघींना. आणि आजीला पदोका आजीला अजिबात कळत नाही. माणसात नुसते चिडतात आणि रडतात. जायचं म्हटलं जा म्हटलं की लगेच चिडत माणसं नाही लागणार. यांना चेष्टा मस्करी कळत नाही. कोण कसं बोलतो कोण कसं करत का नको होय, अजिबात कळत नाही त्यांना. अशी तर आहे त्यांची.
एवढं धुणं काढलंय तू, सगळे बेडशीट आज काढले तर त्यांना पण धुवायला, ज्याच्या त्याच्या बेडशीट ज्या त्याच्याला धुवायला.
मग सगळ्या बिरजीचं काय आहे, प्रत्येकाला निरमा, प्रत्येकाला साबण. साबण असं ना पण निरमा सगळ्यांना द्यावं लागतं. पण एकदम धुतले परवडतात ते भिजून नाही देत लगेच घसरत, ये हिला नाही देत घसरत, तिला नाही घसरत देत आणि आजीला आणि हिला नाही घसरत देत.
कोण तिला आणि हिला?
मोबाईलच्या तर टाकी देत नाही.
आई मी सांगितलं तुझे नको.
परत गासरली की मळायला दिसते का नाही, मळायला दिसते का नाही चार माणसात,
ते म्हणाले की मी धुते धुते म्हटल्या होत्या म्हणून.
मग मळायला दिसते का नाही? मग आ तुम्ही म्हणता हा ही बदलली नाही का मळालेली तशीच, अशी तर आहे त्यांची. मी करीन म्हटलं, हिंमत आहे म्हटलं माझी, मी मागं नाही चालणार.
हिम्मत
बाणगावच्या आजी जास्त म्हटलं ते
हिम्मत आहे, हिम्मत आहे तुझ्यात, हिम्मत आहे, हिम्मत आहे. तू ह्या ज्योतीला आहे म्हणून तर मी आहे. आई काल किती रडत होती तुझ्या पायी, माझी आई किती रडत होती.
म्हटलं मग मग मग
सात वर्षात कुणाचा कधी फोन नाही आला कुंभारसाठी, कधी कोणी कुंभारला विचारलं नाही कुंभार बरी आहे का वाईट आहे, कुठे आहेत बहीण भाऊ, कुठे आई वडील.
हां हां
किती रडत होती आई काल पायऱ्यावर बसून.
मग आणि एक तर माझ्या फोन नाही, नंबर नाही, काय करायचं? मी पाहिजे होते नंबरच नाही तर काय करू मग मी?
नाही नाही, पण आई किती रडत होती तुझ्यासाठी.
मग मावशी जीव लावायची, मी कुठे नाही म्हणते, वर जीव लावायची मला, खायला देते.
मग
मग खायला दिलं की यांच्या डोळ्यात सलत कुंभारला खायला देते मावशी, कुंभारला आमकं देते. बाणगावच्या आजी सुद्धा किती वेळा म्हटले तुम्हाला खायला तर आम्हाला देत नाही, असं का बोलावं मग?
नाही,
तुम्ही मला खायला दिलं का ते बोलत, आमकं खायला दिलं का बोलत.
सगळ्याला देतो की ग कुंभार.
त्याच्यात वास केक एवढा दिला तर म्हणतात एवढा केक दिला मा मॅडमने तुम्हाला, आम्हाला नाही देत. अशी तर आहे त्यांची. सगळे बोलत पण मी सहन करते. खाता खाता दातकडे खाते बोलत बाटगावच्या आधी. आपण जाते ना पण नाही कुठं म्हणते तर दातकडे खाऊ बोलायचं जा खाली, म्हणजे असं बोलतात मला. पण मी सहन करते मॅडम, सगळे बोलतात मला पण मी सहन करते एकटे. म्हटलं नको मॅडमच्या कानावर घालायला, पण सगळे बोलतात मला. तुम्ही काही म्हणा पण बोलतात मला, खाण्यावरून सुद्धा बोलत. तुम्हाला कसे देतात खायला, आम्हाला देत नाही म्हणतात.
जाऊ दे ना, जाऊ दे. मी पण मी कधी बोलले का तुला?
सगळेच बोलतात.
तू रडू नको,
तुम्ही नाही बोलले पण ते माग काढायचं. मला दिलं का त्यांना दिलत नाही खायला. काही खायला ते तुम्ही बाया देऊन होते पण त्यांना खपत नाही. म्हणतात तुम्हाला कसे खायला देत, आम्हाला देत नाही म्हणतात खायला. तुम्हाला कसे खायला देतात एवढं एवढ्याला भात खातात, एवढ्या चपात्या खातात, असे बोलतात तुम्हाला. पण मी सहन करते म्हणते, मी सहन करीत पण मनाचे नाही म्हटलं. आज वडे मॅडम सगळे बोलतात,
तू रडू नको. मला पण रडायला येईल, तू रडू नको.
पण असं का बोलावं माणसांनी?
मी तुला आईसारखं सांभाळलंय का नाही?
नाही असं का बोलावं?
आम्ही कधी बोललो का तुला?
तुम्ही नाही बोल, पण ते खाल्लं खाल्लेलं माग डोळ्यात चलत त्यांच्या.
मी बोलते, मी बोलते त्यांच्याशी, तू रडू नको.
सगळे बोलतात पण असं असं तर मी कोणाला बोलत नाही. कोणी खायला देऊ पण ते तुम्हाला कसे खायला देतात भरपूर. मला दिलं तर मी खाते, मी त्याला देत नाही पण त्यांना दिलं तर म्हणून मी सांगते त्यांना देऊ नका खायला, काढावं लागत आपल्याला. काय चुकलं माझं? चुकलं असलं तर मला बुटाड घेऊन आणा, पण खरी मी बोलते त्यांना, पण ते काय खपून घेत नाही.
तोंड
बाटगावच्या आधी एवढ्याला भात घेते, निमानिम काढून ठेवते. मग तुम्ही ताटात देत आम्हाला थोडा भात द्या, आम्हाला नको एवढं भात, असं म्हणाय का हरकत आहे का? मग याच्या त्याच्या माती मारत्यात खायला. मग असं का करावं माणसाने? आपलं आपलं खाऊन घ्यावं ना, आणि नसलं खायचं तर आपलं आपलं संध्याकाळी खावा. आणि त्याच्या माती मारायच्यात का का मात अरे मत आधीच्या माती मार.
तोंड देऊ, तोंड तोंड देऊ, रडू नको, तोंड देऊ. जाऊ दे, सनी ताप नको करून घेऊ कुंभार.
मी असं ताप नाही करून, पण अशी तारा आहे त्यांची,
तोंड देऊ, तोंड देऊ तू.
अशी तारा आहे त्यांची चर्चा करते, मी सहन करते मॅडम.
तर तिचं म्हणजे एक वेगळं आहे ह्या संस्थेविषयी वैशिष्ट्य. सात वर्षापासून तिनं माझ्यासारखी सेवा केली आहे ह्या आश्रमात आणि तिनं सगळं बघितलं ह्या आश्रमाचं चढ उतार, म्हणून तिला वाईट वाटतं. आणि तिला वाईट वाटलं की आमच्या घरात सगळ्याला वाईट वाटतं. म्हणजे तिच्यावर प्रेम करतो आम्ही, सगळ्यावर करत ना असं काहीच नाहीये, पण तिच्यासारखं माणूस संस्थेला एखाद्या लाभणं ही खरंच नशीब लागतं. आणि माझं नशीब आहे की ती सात वर्ष झालं ह्या संस्थेला कष्ट करून इथं कुठंतरी तिचं पुण्य मिळवते नाही का. आणि त्याच्यात तिचं कष्ट पण आहे खूप सारं.
आता सगळ्यांचे बेडशीट बदलून सगळं करून हे बघा असे बसलेले असतात इकडं. असं नाही चालत कुठे कुणी सांग कुणी कुणाच्याही तुम्हाला असं वाटेल की ताई आज अशा का बोलतायत, अशा का सांगतायत. हे सगळं सगळं तिनं काम करते, ही सगळं तिनं करून आता तिनं धुणं धुवायला बसले. आणि नाही होत, कोणी सांभाळत नसतं, घरचं पण नाही सांभाळत. काम ह्या आश्रमामध्ये थोडं तरी केलंच पाहिजे. तुम्ही म्हणता हे आजी दिसली नाही, ते आजी हे करते, ते काय करायचं ह्या आज्यांना? सगळ्या सगळे जेवणं करतात बराबर, तिला जेवायला दिलं तरी तुम्ही सगळे खडे बोडं काढ काढता म्हण कशासाठी? हा तुम्ही सकाळपासून बसलेले, काय केलंय का तुम्ही? काही सुद्धा काम केलेलं नाहीये तुम्ही. दिवस निघाल्यापासून तुमचे हे बेडशीट तिनं बदलायचे, आतले बेडशीट तिनं बदलायचे, तिकडचे बदलायचे, तिनं धुणं धुवायचं, तिनं सगळी कामं करायची. का तुम्ही तुमचं करू शकत नाही का?
नाही, चादर धुतली.
कुठलं चादर धुतलं तुम्ही? पाण्यात तुमच्या अंगावरचे कपडे बघा कसे आहेत, घाण घाण आहेत.
मदत कर का नको म्हणते मला.
तू तुला तुझं जमत नाहीये, तुला तुझं होत नाही, तू काय मदत करणार? तुझं तू आयु तुला सांभाळ स्वतःला.